असं दगडाने चिपकत असतात एकदम पूर्ण खच्ची खच्चीत असतात ते. हो
हा आता मस्त घे
हा दुसरा एक भेटला. भरलेले आहेत का बघा, एक फोडून बघा जरा.
असेल का? बारीकच आहे असेल. काय भरलेलं आहे, भरलेलं आहे.
भाजायचे आहेत ते तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन आपल्याला कसं करायचं आहे ते रेसिपी. काहीतरी आम्ही पण वेगळाच फर्स्ट टाइम करतो आहोत. नाही कच्चाच्या कच्चा खाल्ला आणि टेस्ट एक नंबर ना. हा एक नंबर. या टरटरत पेटणार आहे, टरटरत पेटणार आहे, शेत नाही.
वाहन गेला पडून पुढं.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओसोबत, आणि ते पण खूप दिवसानंतर. कारण दर संडेला आम्ही जात होतो एका ठिकाणी वेगवेगळ्या स्पॉटला एक्सप्लोअर करायला, फिशिंगला, पण ते आमचे काही सक्सेस झाले नाही. तर आज शेवटी आलो घरी गावालाच आपल्या रोजच्या स्पॉटला. तर मित्रांनो आजचा प्लॅनिंग ना तुम्हाला मी आता सांगत नाही आहे, जाऊन डायरेक्ट करण्याच्या टायमिंगला तुम्हाला दाखवतो की काय आहे तो. कारण एकदम जबरी असा वेगळा काहीतरी भन्नाट असा प्लॅनिंग केलेला आहे. तर पोपटीसारखाच प्लॅनिंग आहे पण काहीतरी वेगळं आहे. पण तुम्हाला असं आता सांगत नाही, ते करून दाखवतो, रिअलमध्ये दाखवतो आणि पुढे तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
रिअल मध्ये दाखव.
तुम्हाला मग मजा येईल काहीतरी वेगळा बघायला. आणि भारी एक नंबर काय डोक्यामध्ये भारी एकदम प्लॅनिंग आला आहे, फक्त ते सक्सेसफुल होऊन दे. एवढा लांब ना आला हो तर आपल्याला तो बघा ते आपल्या नेमक्या रोजच्या स्पॉटला झालं.
मोबाईल.
तर मी भोरनाथ, बाबू आणि रुपया असं आहेत. बाबू आणि रुपया पाठवून येतात आणि मी आणि भोरनाथ सोबत आहेत. इकडं आहे शेट. <laughs> तर आपल्याला ह्या वाटेतून त्या आपल्या रोजच्या स्पॉटला जायचं आहे आणि तिकडून व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे. आणि तिकडे मेन म्हणजे तिकडेच आपल्याला काहीतरी खाजण काढायचं आहे. ते खाजण काय आहे ते तुम्हाला सांगतो खाली जाऊन. तर चला ह्या वाटेन वाट बघा कसली मजबूत आहे ती. तर मित्रांनो आम्ही पुढं येऊन डबा आणि मडका अशा दोन गोष्टी घेऊन आलो आहोत.
नक्की मातीचं टेस्ट ती वाळूत ठेवूया काय मग?
आणि पाठवून बाबू आणि रुपये येतात आहेत भांबुडीचा पाना घेऊन आणि चिकन. तर आम्ही पुढे आलो आहोत कारण ह्या गोष्टीसाठी, कारण पुढे येऊन हे गवत बिवत गोळा करायला लागणार आहेत आणि आपल्याला जायचं तिकडे थोडंसं माल काढायला.
तो बघ कोणतरी आलं. हे तात्या आलं की काय रे? ते म्हणजे आलं.
ते माल काढून ह्याच्यामध्ये टाकायचे. ते पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो मित्रांनो, एकदम खतरनाक अशी मजा येणार आहे. तर बघ गवत काढायची कशमकश <laughs> वरून घेतला नाही सुरुवात केला जागेवर. भात कापतात तसं एका बाजून गावात कापतात आहेत, कारण ह्याचा मेन भरपूर काम आहे. कारण हे भरपूर भेटलं पाहिजे आणि जाळायला त्याला 2-3 टाईम तरी आपल्याला जाळायला लागेल. कारण पहिल्यांदाच काहीतरी हे आम्ही पोपटी टाईप बनवतो. बघूया काय सक्सेस होऊन दे, पर्यंत होईल ना. यांना पण काय आयडिया नाही त्याच्याबद्दल, <laughs> यूट्यूबला बघून बघून काहीतरी आपण ट्राय करता, पण होईल, सक्सेस होईल, एक नंबर होईल, काय विषय नाही.
आणायची गरज नाही, इथलं समोरचं समुद्रावरतीच डायरेक्ट गावात भरपूर भेटून जाते.
तो उम्यात ना तो उम्याच तू हो एकटा
हां हा बघ गावात आम्ही गोला केला हो, आणि इथं थोडासा आहे.
हे बघ, हे घुसतात रे बघ.
हा कसवा नदी.
ते ना सांग वरनं येताना कवळीभर घेऊन याय.
आता फोन खं लागताय. तर हा बघा ह्या एवढा अजून गावात आहे. बहुतेक आम्हाला वाटतं अजून लागेल गावात, कारण आमच्याकडे पेंडिया नाहीत, ह्या टटरच जलत जातील.
बांबुर्डी.
हां
आपण जा एवढीशी बारकी.
हा पानं एवढी एवढी
तर मित्रांनो हे बघा आपले फंटर लोक आलेत. <laughs> सुरुवात केला नाही आहेत बाबूनी रुपयाने केली खायला, का भूक लागल्या मरणाची. आणि हे आपला पाला कालपासून ठेवला होता तो भांबोडीचा पाला.
भांबुर्डी पाला. भांबुर्डीच आज एवढी झाडं मोठी होत
मग तुमच्याशी मोठं होतं.
मग आपल्याकडे नाही होत एवढी ना.
ना आपल्याला एवढी नाही होणार. ही बघ एवढी अशी होतात आपल्या इकडं,
हे भांबोडीचा पाला आणलेला आहे, भांबोडीचा पाला.
ह्या एवढाच होतो. ह्या हेच पान, ह्या फांदी पण नाही होत.
अशी होतात ही पानं पण होतात होत.
ही कसल्या शेंगा
अरे ह्या ना ह्या काय त्या
काय द्या <laughs> कसल्या शेंगा?
पापडी ना ती.
हां पावट्याची ना,
पापड हे आहे आयला पावटं नाही,
हा तीच पापडी
पावटा. दोन लिंबा आणलेली आहेत,
चांगलाच म्हणतात नाव ते घेवडा घेवडाचा पाला.
एवढी
दोन लिंबा.
एवढी ती
आणि चिकन कुठं आहे?
पण घराशी आहे.
अरे
अरे पानं अशी इथे ठेवू नको, गुरं खातील.
आणि हे आपल्या डब्यात चिकन आहे, जरा ओपन करा.
खायला सुरुवात करू.
याच्यामध्ये <laughs> खायला सुरुवात करा.
अंडी पण आहे, अंडी गुडगुडत आहे.
तर हे बघा मित्रांनो, हे मिक्स करून सर्व याच्यामध्ये मसाला, हळद, गरम मसाला आणि आल्या लसणाची पेट आणि चिकन मसाला असा मिक्स करूनच डायरेक्ट घरूनच आला हवा, कारण इकडे येऊन टाईम नाही भेटणार म्हणून आम्ही सर्व घरूनच तयार करून आला हवा.
मसाला आणि दोन अंडी आणि अंडी फ्री.
अंडी दोन घरच्या कोंबडीच्या, आपल्या गावठी कोंबडीचे आहेत.
हे सर्व व्यवस्थित ठेवा.
तर मित्रांनो आता हे आपला सेटअप हा पूर्ण आहे आणि आपल्याला अजून जायचा खडपामध्ये माल काढायचा. तर माल काढून झाल्याच्या नंतर आपण पुढची प्रोसेस करूया. आता भोरनाथनी मी जातो पटापट काढायला. चला भोरनाथ शेट,
ही पानं नीट ठेव, गुरं खातील.
ती नाही खाणार हो.
अरे बांबुर्डी आहे, ठेवणार नाही.
ठीक आहे मग चला,
हा बुज नाही.
मग
हे जरा ठेवून द्या. तर चला आम्ही जाता माल काढायला. मेन आहे ह्या व्हिडिओमध्ये ते गोष्ट मेन आहे, ती गोष्ट आम्ही काढायला जाता बाप. ते घेतलं काय, हे घेतलं काय कच्चा. तर चला.
ए तुम्ही लवकर या.
हा
कुठं?
अरे हीच बांध ना, सेटअप काय नको बांधू, लांबारी कुर्ल्या लाव डायरेक्ट, तो कुर्ल्यात लावताय. होय एक गोबरा काढला बारकाय परवाच. चला होय. आणि दगड हे बघा, हे कसं मुळे भेटतील काय?
मुळ्या काढ्या बघ. मग
हा पाणी चांगलं सुकलं आहे ना. अमावस्येचं का पौर्णिमाचं पाणी आहे?
पौर्णिमेच
पौर्णिमेचं ना,
अमावस्या की पौर्णिमा तुला नाही समजत.
ती माहीत नाही आपल्याला. बघा आपण ॲपवरती बघायचा पाणी कितपत कसं आहे आणि सुटायचं डायरेक्ट.
बघा हे डायरेक्ट माल हा, म्हणजे एक उभं,
नाही.
एक उभं उभं म्हणजे खडाप.
आपण कुठं लावणार तर?
हां असं सोदराप करायचा, पायान सोदराप करायचा ना भोरनाथ, म्हणजे कसं समजतं, समजतं कसं सांगा मला.
पायावर टच होत ना,
टच म्हणजे काय लागतं की
जाणवत, मग काटे लागतात.
काटे असतात ना त्याला, तेच बोलतोय मी. मग आता काय करणार का, इथं पिशवीत टाकूया की डायरेक्ट
लहान आहे रे, लहान लहान.
चालतील. बघा पायान टच करून नंतर भेटतात, रापायचा फक्त आणि हेनं काढून टाकायचं. ह्याच्यात टाकतो की
नको, त्याला वर ठेवतो टाकून.
तेव्हा मग
आपण लक्ष ठेव बघतो कुठे असतो. पाणी नाही ना तिकडे आहे?
नाही ठीक आहे. त्या कोपऱ्या कोपऱ्यात टाकलेलंच आम्ही. आता तिथं नंतर एकदा एका ठिकाणी टाकणार आणि सगळे एकदम गोला करणार आहोत. तर रुपयानी बाबू तिकडे गेलेत पोक्षे काढायला, मुठिये गरवण्यासाठी ते आवीस लागतं त्यांना, ते मुठिये गरवणार आहेत. तर आम्ही इकडं आमचं काम करतो आहोत पटापट. हे बघा पायन कसं सोदराप करतायत ते. लागला, बारकेच आहेत ना, भरलेले आहेत का बघा, एक फोडून बघा जरा.
त्या साईडला बारीकच आहे साईड काय भरलेलं आहे बघ.
बघा एक नंबर, पूर्ण फोडा ना, दाखवा फोडून. हा मित्रांनो दुसरा भेटला, एक नंबर, चांगले भरले आहेत,
जरा जरा भरलेलं आहे.
निंबळ आहेत पण थोडेसे आहेत ना.
नाही काय एवढं लहान आहे पण त्याचं भरले
ते हे बघा मित्रांनो, हे आपल्याला त्या पोपटीसोबत भाजायचे आहेत, ते तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन आपल्याला कसं करायचं आहे ते रेसिपी. काहीतरी आम्ही पण वेगळंच फर्स्ट टाइम करतो आहोत, सक्सेस होऊन दे असं मला पण वाटतं.
झालं बघा.
झालं तर बरंच होईल. माल तर चांगले भरलेले आहेत, हे भाजून कसे टेस्ट लागते ते तुम्हाला सांगतो नंतरला व्हिडिओमध्ये.
पण ती शेवाळ काढणार कशी?
शेवाळ नंतर काढूया ना, खराब झाले समजेल आपल्याला ना. आपण डायरेक्ट थोडेसे फोडून ना आतमध्ये भाजला गेला पाहिजे एवढा असं करायचं फक्त बस. ओके
नाही ते उलट भाजतच चांगलं.
मग काय टेन्शन नाही. नाही कच्चाच्या कच्चा खाल्ला आणि टेस्ट एक नंबर ना, भाजून एक नंबर लागतील ना अजून.
मग भाजून एकत्र होतात सगळं.
हां मग काय टेन्शन नाही, मग मजा आहे. चला पटापट काढून घेतो माल. हो. असा पायान रापायचा ना, हातान पण पाणी कमी असेल तर रापू शकतो ना.
हा आपण पण दाखवू शकतो.
लागला काय? अरे आईला साईज बघायची, एक नंबर.
मोठं आहे असं.
हा मोठा आहे चांगला, दाखव जरा. हो कस काटे बघा कसले असतात ते बघा, चालतो बघा हे ना. हा ह्याच्यानुसार ते मागं पुढं होतात बघ कसं चालतोय तो. असं दगडाने चिपकत असतात एकदम पूर्ण खच्ची खच्चीत असतात ते. बघ
हा आता मस्त घे बघ.
हा बघ दुसरा एक भेटला, साईज खतरनाक आहे मस्त. अशी साईज भेटली का टेन्शनच नाही.
नको सोडलं बघा पिशवी कुठे ना
असं इकडे फेकता वा. हा ते चप्पल बिप्पल सगळे तिकडे टाकले.
बोल आणलंच काय ते?
वेळ आहेत रे भरपूर आहेत.
जवळजवळ असेल का टेन्शन नाही. हा तिसरा भेटला, हां एक नंबर. तर मित्रांनो हे बघा, हे माल आम्ही टोटल 10-15 माल जमा केलेले.
मग चिकन कसं
हे माल आहेत आणि त्याची सगळ्या साईडून हे आहेत ना, हे बघा, हे काटे काढून टाकलेले नाहीत. हे म्हणजे काटे काढून टाकलेले आहोत,
कमी केलेलं आहे.
म्हणजे कसे आपल्याला डब्यात टाकताना हे यांचे काटे लागणार नाही आणि जसे जसे आपण टाकू शकतो असे. आणि भाजल्यानंतर ना ह्याच्यातला आतमधला मांस आणि एकदम एकत्र गोळा होतो ना हो, खायला पण मजा येईल ना, टेस्ट लागते ना एकदम खतरनाक.
मग
तर बघूया मित्रांनो आपली काय विषय आहे तो पुढे, मस्त मजा येईल. याच्यानंतर इथेच आम्ही लावणार आहोत, कारण इथे कसं कातळचा भाग आहे ना, तर वाळूवर नाही लावणार, म्हणजे खाली ठेवायला पण चांगलं होईल आणि इस्ते पण चांगलं लागेल त्याला, बाहेर कुठे जळणार बिळणार पण नाही. त्यामुळे इथेच कातळाच्या भागावर आम्ही करणार आहोत. सगळे फोडून घेत आहोत सगळ्या साईडून. तर मित्रांनो हा बघा, हां डायरेक्ट खोडं हे आहेत ना वरचे, हे कोडून टाका.
पाला असाच टाकायचा आहे की
हां अशी टाका, हे डेटा वरची टाकू नका, ते बघून घेतलेलं ते, हे डेटा काढू नका फक्त, हा वरचा वरचा पाला आहे ना तो टाकून द्या.
पानं टाकू कशीच?
हा विषय काय माहिती आहे मित्रांनो, आम्ही पण हा वास यायला पाहिजे
हा वास येईल की काय? आंबुरट येते.
याचा, आम्ही पहिल्यांदाच बनवतो, याच्यामध्ये काय आयडिया नाही.
तू खाल्लंस काय कधी? म्हणजे बनवलं काय?
हां बनवून म्हणजे खाल्ले आहे फक्त, माहिती नाही कशी बनवायची ते. हां बस झाला, इथं पूर्ण हे करून टाका, आता बसवून टाका, बस झाला सध्या तरी बास होईल, नंतर परत अजून लागेल ना, सगळे पसरवा.
किती हव्यात? हा आता आता काय टाकू सांग?
शेंगा टाका, शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या नाही,
अच्छा अच्छा, एवढीच आहे.
बस बस झालं, बस झालं, जास्त नको. याच्यावरती मीठ टाका जरासं, मीठ आणला नाही बाबून कसं तरी.
तर
हां हां बास रे, एक नंबर. बिना आयडियाच्या यूट्यूबचे व्हिडिओ बघून थोडं हातात घे, बस बस एवढं नको, लय झाला, थोडं वरच्यावर टाका.
मीठ किती टाकू बघ.
हां बस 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 बस.
आता काय टाकू?
चिकन.
चिकन कशाला टाकू?
याच्यानंतर हा शेंगाचा असं थर झाला आहे आणि त्याच्यावर मीठ टाकून ही केलीची पानं टाकतो आणि केलीच्या पानावरती चिकन टाकतो. तर चिकन आम्ही घरून डायरेक्ट बनवूनच आणला हो, सर्व मीठ मसाला लावून, त्याच्यामध्ये मसाला, हळद, गरम मसाला जे घरी असतं तेच आणि मीठ, बस ह्या चार गोष्टी आणि आल्या लसणाची पेस्ट आणि फक्त चिकन मसाला, बस ह्या गोष्टी टाकून हा वरच्या वरच्या मेन मेन पुढे लावून टाका.
चिकन
आहे बरोबर ना, मीठ लागलं बरोबर ना?
मीठ भरपूर टाकला ना आता.
हां
मीठ भरपूर टाकला.
जास्त झालं आहे,
चालेल बरोबर.
थोडंसं सैल सैल लावून टाका. मडक्यात थोडंसं ठेवून द्या आपल्यास. मडक्याचा पण हे टेस्ट करायचा आहे, कारण मडक्यामध्ये बोलतात चांगली होते म्हणून. मडक्याला पण करून टाकतो एकदा, सगळा एकदाच बस झाला.
अजून एका थरावर हवाय ना,
हां
हे एका थरावर बस नाही एवढा.
ओके.
आता
तर परत भांबोडीचा मारा मारा.
काय आता केळीचं पान परत
हां, मग तिकडच्या पानावरती भांबोडीचा पाला मारा.
तसा टाकलं तर भांबोरडी सगळे त्याच्यात जाय.
<laughs> वा, ते आम्ही पटापट प्रोसेस करा घेतो, कारण आम्हाला टाईम नाही आहे, निघायचं आहे पटापट. बस झाला.
काय बाजा आता झाकू दे तरी नाही.
अरे परत पाल्याचा मारा मारलेला चिकनच्या वरती.
आणि शेवट पण आपा लावाय की काय
हां, थोडासा लागणार आहे. बस झाला.
आता
शेवग्या शेंगा मारा. <laughs> पहिल्यांदाच बनवतात सगळा. <laughs> मी पण याच्यावरती आपण व्हिडिओ बघून बघून समजलं, त्याच्यामध्ये त्यांना गाईड करतोय, कारण त्यांना जरा पण आयडिया नाही आहे ती पोपटी बनवायची.
पासोडी
बास झाली. हां, बास झाली. थोडासा मिठाचा मारा मारा, थोडासा मारा, जास्त मारू नका. बस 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 झाला, बास, एक नंबर.
आता परत चिकन टाकायचं ना, आणि अंडी काय टाकणार आहे मला सांगतोस तू.
हां, एक थर मारा चिकनचा. तर शेवटच्या थराला आता परत थोडासा चिकन, थोडासा चिकन मडक्यात ठेवायचं म्हणून आम्ही जास्त नाही, थोडासा चिकन आणला होता, कारण पहिल्यांदाच आणला होता, नाही तर वाटबीट लागेल म्हणून. पुढच्या टायमिंगला आपण मोठी मोठी चिकन पार्टी करायची, पोपटी पार्टी.
एवढा मडक्यात राहून दे, एवढा मडक्यात ये, एवढा मडक्यात राहून दे.
बस झाला, लय झाला.
केळीची पानं घे चल. आता याच्यात माल बरोबर थोडं राहते.
मारा डायरेक्ट, मारा मारा ह्याच्यावरती, मार मारा, हे मारा डायरेक्ट.
नको नको, अरे त्याच्यावर केळी तू डायरेक्ट मारलंस तर त्याच्यात कच जाणार नाही भांबोडीचा पाला.
धुवून आणलं ना ते, त्याच्यासाठी त्याच्या ते तर मेन आहे.
हो पण तू थोडं तरी असं नको जरा झाकाय. असं टाकलंस की भांबोडीचा पाला त्याच्यात मिक्स होणार तो.
ओके, एवढा माहिती आहे तरी पण मला विचारता उगाच तरी. मग टाका आता भरपूरसा.
हा खैनो पाला आणलं एवढा, कुठनं काढलं बा?
<laughs> मुंबईच ना डेंजर.
ही बांबुर्डी इथे आहे आपल्याकडे.
कुठं भेटतं इकडे? मला भेटलीच नाही ना
हाय मी आता कटर मारतो, मला माहित नाही.
एवढी मोठी होते.
नाही पण तू काय काय ठिकाणी भेटल, पाहिजे तशी भेटल.
ओके, तर हा शेवटचा मोठा थर मारून टाकूया, कारण आपल्याला भरपूर पाला आहे.
ठीक आहे,
आणि सगळे कोपऱ्या कोपऱ्यान पण असा टाका साईडनं, टाका पूर्ण, कारण
त्याच्यात पण टाकायचं आहे.
लय आहे. एवढा बास होईल ना मग? बास होईल, बास होईल. आता आपण याच्यावरती मालाचा थर मारूया.
आता ही टाकू परत शेंगा.
नको शेंगा राहू दे त्याला टाकायला, टाका मारणार वरून शेवट जरासं.
बस म्हणजे एवढा. चल ओके. तर एवढे थर मारून आता ह्याच्यामध्ये जे आपण वेगळी गोष्ट करणार आहोत ती म्हणजे माल टाकणार आहोत याच्यामध्ये. <laughs> टेस्ट फक्त बघायचं आहे, कारण केला नाही कधी, पहिल्यांदाच करता बा.
काट चिकन मध्ये काट, अरे चिकन मध्ये काट नकोच.
नाही चिकनमध्ये काटा कसं टाकणार. तर हे बघा, हे माल म्हणून सोडली लाव.
हा टाक, ते टाक त्याच्यात ना. मा हे असंच ठेव, दाखवतो मी तुला. आता याच्यात मालात हे मिक्स होऊन दे. थांब, पाला तुझा
हां
मोठं मग
मोठं मोठं चांगलं घ्यावं.
हे दोन मोठे घेतो इकडे. असेच अलग ठेवावं ते.
हां वेगवेगळं ठेवावं लागतील. आडच भाततील तेव्हा आडच लागतील. हा एक नंबर लागतील.
पाला दे.
अजून एक थर मारा आपण.
हा मारता ते पाला जर जा,
कुसरून कुसरून टाकतो जरा हे. हा वास जाऊन दे.
त्याला त्याचा वास यायला पाहिजे.
वासावर गेम आहे.
बुरडी बस ना,
ओके अजून एक थर मारा.
बाकीच्या डब्यावर ठेवूया असंच.
हा बाजून बाकी बाजूला टाकूया साईडला.
माल पण आज चांगलं तयार आहे म्हणजे.
चांगले भरलेले माल आहेत, खायला एक नंबर टेस्ट लागू दे फक्त. हे बघा कसे थर मारलेले आहेत आतमध्ये. तर काळो काय म्हणून दिसत नाही. त्याच्यावरती भांबूड थोडासा पाला मारताव. हे भारी लागणार आहे आईचं.
ते टाकू ठेव याच्यावर की नको?
नाही बाजूला टाकून देऊया पूर्ण. अजून ते टाक ना पूर्ण.
टाकलो आम्ही तिथं टाकू.
ते काड्या आहेत ना ते अशा लावून ठेवा, म्हणजे पडाय नको वरचा आतमधनं. काय
काय पडणार कसं आतनं?
उलटा ठेवणार तेव्हा मग <laughs> हेच ना, हे उलटा मारायचा.
ह्या उलट ठेवायचा आहे. मला पॅकिंग हवी अजून.
मग तेच ते हे काड्या लावूया त्याच्यातल्या. हे बघा ह्या साईडून इकडं आम्ही तर फिट करता पूर्ण, कारण डबा उलटा मारणार आहोत. चेपावरनं अजून
बस झाली आता, तर नाही पडत आहे काय.
इकडं पण चेपा ह्या साईडून.
कशाला नको करू उलटा.
ह्या आतमध्ये टाका ना, ह्या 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 हे भाग म्हणजे उलटा केला की तो असा त्याच्यावर प्रेशर घेईल. ओके आता मारा उलटा. एक नंबर. आणि मडका आपला, तो मडका आम्ही रेडी केलेला. हा बघा इकडं.
मडकं पण ठेव,
मग एकत्र सकाळ ठेवून देऊया, दोन्ही पण एकत्रच करूया ना.
मडकं काय ठेव मग.
इथं बाजूला ठेवून द्या बस. ओके
तुला वाटतं का ना
हां गावात लागणार आहे भरणार आपल्याला अजून.
गवत उमेला आणजा, एकदा कमी झाला ना मग गोंधळ.
नंतर आपण हे टाकूया, ऐका टाकूया नंतर आणायला जाऊया भरपूरसं. तिथं आहे ना अजून काढलेलं आहे, तिथं वरती आहे.
पेटत्या कुठं अजून
तर कामच होऊन झालं. हां लाकडं लावून ठेवा म्हणजे जवळजवळ राहतील ते, पेटत राहतील शेवटपर्यंत.
भेटत राहील नाही तर नंतर काय भेटणार नाही, भेटणार नाही का
हे माल पण आहे तर टाकून देतो वरच्यावर, नंतर टाकूया
तो नंतर टाकता, नंतर टाकतो.
राहून दे.
रस्ता करून आला मग
<laughs> तर मित्रांनो हे बघा, जे आपण मध्ये डबा लावला त्याच्या भोवती थोडासा गवत टाकून ही लाकडं लावलेली आहेत, जेणेकरून गवत लगेच उडणार नाही. आणि भोरणाला लगेच खाय लागलेलं आहे. <laughs> गवत <laughs> खायची, गवत पेटवायची.
कायची
आता पेटवून टाका, लावा आग. हा एक नंबर. या टरटरत पेटणार आहे, टरटरत पेटणार आहे, शेत नाही. ते दोघजण यायच्या आधी आम्हाला हे पूर्ण पोपटी संपवायची आहे, त्या हिशोबाने आम्ही आग पेटवलेली आहे. गावात अजून मरणाचा लागतं. हे आपल्या पेंडी नाही, हे गावात लगेच पेटताय बघा टरटरवत. पेंड्या कशा हळूहळू पेटतात ना.
पेंडी टाक, पेंडी टाकता.
हा पेंडी टाकतात
मग पेंडी बोलतो तर दोन पेंड्या घेऊन आलेली असते आता ना.
ते आता अचानक अचानक प्लॅन हे असं नाही होत ना, चौका चौकाच पेटतं ना.
पेंडीचं कसा सावकाश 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 झोप सावकाश लागणार.
तर गावात मरणाचा लागणार आहे अजून. ही लाकडा पण पेटणार नाही बारीक बारीक. आणूया का पटापट गावात? तिथं तर बघा, तिथला आणत ना तू. मस्त मजा येणार आहे मित्रांनो, हे काहीतरी पहिल्यांदाच होत आहे <laughs> असं. ते मित्रांनो हे बघा, हे मगाशी गवत आम्ही आणलं हो, पण ते गवत ना पटापट पेटत होता, म्हणून काय केलं तिथली जी लाकडं होती ना तिकडची, ती लाकडं लावली आहेत. ते लाकडं ना एक नंबर पेटत आहेत. ती माहीत ना त्या आतमधला भुगा बिगा होईल काय चिकनचा, पण आम्ही जास्त पेटवणार ना थोडी. आता ही संपली की आपण बस करणार, नंतर काढता होती थोड्या वेळा, अर्धा एक तासान, कारण ती लाकडं चांगली पेटतात. ही पटापट गवत आहे ते पटापट टरकन पेटून संपत होता. बघ असले लाकडं पेटले आहेत. थोडा रेस्ट करता हो, ते बोरणा तिकडे आहेत, मी पण बसतो जरा. आणि ते आपले पब्लिक लोक तिकडे अजून मुठीच पकडतात, ते पण मुठी आल्याच्या नंतर तर भाजून टाकायचे, मस्त एक खाऊया. <laughs> तर ते भारी एक नंबर असा वाटतं की खतरनाक होईल असा. तर बघूया शेवटला की तिची टेस्ट काय आहे ती.
ते आत्याचं चिकन खतरनाक होऊन कसं होऊन दे तर खायचं.
हां कसा पण झाला तरी खायचा आहे, कारण ऑप्शन नाही.
आता मी असाच कच्चा खाल्ला तरी मस्त आहे ते.
ठीक आहे, मग ते आता भाजल्याच्या नंतर एक नंबर होईल
फक्त मिठाचं प्रमाण त्याच्यात होई नाही ना म्हणून, कारण ते थरा थरा ना जीर्ण हे नाही, पाणी नाही होणार त्याचं ते हे नाही.
ना, जास्त ते वरच्या वर राहील, ते वरती उठून जाईल ना आणि थांबणार नाही ते. हां
पण जास्त प्रमाण.
तर बघूया मित्रांनो आता. हां तर ठीक आहे, ते वरतीच होत ना, आपण नंतर भांबुडीची पाळ लागला ना खाली.
तर टेस्ट फक्त करूया. टेस्टसाठी जरा ते चांगलं भाजू दे, भाजल्यानंतर नंतर तुम्हाला दाखवतो. तर थोडा वेळ रेस्ट करता
इथं ह्यो वर झालं बंद केलं. माल वर टाकाय हो तरी याच्यावर एका कोपऱ्यात टाकला तुम्ही.
डब्यावर.
अशा ह्याच्या हा चालायचा आणि
आज एक नंबर मित्रांनो. तर आमचं सावकाश सावकाश हो ली बंडिया हे आम्ही आता काढता भाऊ, कारण चांगला इस्तो पेटवून अर्धा पाऊण तास तरी थांबला होता ना आपण.
हे बघ काय झालं काय
मस्त
आता भया आहे.
आग विजून विजून सगळे निकार बाबून जो खायला सुरुवात केला नाही त्या सोडून दे, काय तर बाजूला असेल तर हे झालं असेल.
काढ ती.
तिथनं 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 बाजूच करा ना तो. हा मडका इकडं, हा मडका आणि तो आपला डबा तिथनं निकारातनं काढ ना, असं बाजूच करा ना इकडं.
आय हो.
वा तो बघ घेऊन गेला बघ.
हा माझी तर साव या काय वाटला,
<laughs> हे बघ आईचं, हे बघ.
या काय वाटलं?
<laughs> एक नंबर काढला वा आता.
ते बघ मला ह्याची वाट,
रांडायचं कसं
वतूया कशावर? केलीची पानं कुठं आहेत?
याची पण इथे ह्याची वाट लागली. ह्या काढाय हवाय लवकर.
हा नाही ते शिजवतो, त्याचा काही विषय नाही.
50 रुपये
वास चांगला येईल.
उलटा टाकायचा.
नाही नाही
दिसतंय का चांगलं दिसतंय काय?
हे बघ
मग ते शिजलं फक्त उमे भाजलं भाजलं मला काय काय कडे
शिजायच पाहिजे. माल सोडून आतमधला भाजलाय का बघा. चिकन पण चांगला पाहिजे, माल पण वेगळाच आहे. वा
माल भाजले ते मला शिजलं माल तर होणार तितकं.
वा ते ते केसात कशा काढता वा आयला, ते वाळूत कशा काढता परत?
पाणी झालं असं तिथे वाळूच नको वाळू रांडेच्या.
मग कशात काढू? ही झालंय चांगली उम्या, त्याच्यात पाणी असणार.
पाणी काढून थोडे ठेवून द्या मग. हे माल
पाणी काढून ना जरासं एका साईडला ठेव.
आमचा काहीतरी वेगळा प्रकार केलेला आहे, फोडून टाकले आहेत माल आतमध्ये आम्ही.
हळद भाजलेत ना.
चिकन बघा आपला शिजलाय काय.
हा माहित सगळं
<laughs> न परत डबा लावूया. <laughs>
नाही साईडला भाजला मला सगळं गेलं कामात नाही.
तिथं भाजला ना तिथं निकाल झाला.
कामात नाही गेलं बोलू नका,
कढीन लागला ना वा जास्त हे वा
तिथं धग लागलं ना तिथं हे करा
चिकन झालं असेल झालं.
झाला असेल ना बघा आधी.
अरे पण सगळं खाली गेलं. हे चिकन काय
आता उलटा मारणार ना आपण, तर चिकन गेला असेल.
अरे काट गेलं असतील त्याच्यात.
काटक हे आता.
अरे बापसा काय झालं हे
हे बघा आईला खतरनाक. हा बघ.
माल झालं गावभर.
<laughs> हे बघ एवढे टाकले होते माल.
करू उलटी.
हा उलटी करा ना, पिशवीवर करा.
हा
नाही थांबवतो आणतो बाबू, भेटत काय रे रुपया टाका याच्यावर.
हे राहून देतो ये चल.
एक नंबर.
नीट नीट वर
थोडंच पाणी खाली खाली हाय अजून.
हा राहून. अरे हाय बरोबर.
झाला आपला.
हा तर मालाचं काट नाही गेलं त्याच्यात.
नाही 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 एक नंबर झालाय. <laughs> हे बघा मित्रांनो.
माल ठेव
आणि आपला मडका कुठं आहे? मडका पण उलटा करून टाका. हे माल हे वरचे काढलेले आहे, तर त्याची पण टेस्ट बघायची आहे कशी लागते ती.
मडका दे इकडं. ए ती ती डिश दे, डिश दे, डिश.
ए रांडे वाळू कोल्हा.
आणि हे चिकन
धुवून घे. वाढ बोललाय.
सोडून द्या.
हाडू झालं रे असं.
मला मस्त आलाय असं का आवाज. पुढच्या टायमिंगला लय मोठा प्लॅनिंग करूया मग. रुपया या बस खाली.
हो, असा झाला पाहिजे, असा झाला पाहिजे.
मडक्यातच घे मस्त. त्यात पण काय होऊ शकतं.
किती वेळ.
ह्या काढ, ह्या काढ, सगळा बरबाडलेला काढ.
ए, मला काय माहिती, ती माती आहे ना मुळात तो पत्रा.
हे बघा आपले माल हे शिजलेले ते मडक्यातले.
हे आपले
हा ते वांदर वांदर ते वांदर
फक्त हे खाताना मित्रांनो काय का हो, एक नंबर, एक नंबर विषय झाड. थांबा सावकाश सावकाश वरूनच पडा.
हा मस्त झाला.
एक नंबर
वा मला लागतं Kokan.
सगळंच मस्त झाला आहे, हात नाही. हा बघा मित्रांनो, ही थांबा एक मिनिट, ही शेवाळ्याने काळा कलर आहे ना तो काढून टाकायचा. आणि हे आहे ना हे,
काढ उलटा काढते, येणार चांगला बो आला.
हा हे बघा कसलं शिजलं आहे ते, एक नंबर.
मडक्यात दाखव, मडक्यामध्ये भाजला नाही.
हे बघा हे मडक्यातलंच कसले भाजल्यात ते, मडक्यातले ना आपल्या हे डब्यातले भाजलेले मस्त हो.
डब्यातले. हा मस्त आलं हे.
तेच फक्त झालेला कसे झाले एक नंबर. हे बघ काळा काळा कुठला काढायचा दाखव दाखवायचा ह्याच्यातला.
हे बघ, बघ. हे काही शेवळ.
ही शेवाळ ना ही काढून टाकायची, म्हणजे ते आपण भाजल्यानंतर ते बरोबर वेगळंच होतं ना, हे काढून टाकायचं.
ही शेवळ यांना बादल्यावर ऑटोमॅटिक येतं. बादल्यावर आलीच ही काय.
हे बघा हे डब्यातले एक नंबर
हे एवढं काढून बनवायचं.
एनर्जी आली.
मग त्यात का मला खरोखर एनर्जी आली पहिला.
घे आवाज खाते.
नाही मूड कडक
मस्त झाला.
लागत नाही इकडे.
लागत नाही रे इथं. जाऊया ना, आता निघाला
एक नंबर खतरनाक वाढत लागते प्रियेश,
लाव की लगेच निघा. अजून भरती लागली, लागाय लागले.
लागायला लागले आता जस्ट.
कुठे जातो?
हॅलो
गरवणीच काय घेऊ म्हणा,
भावीश आहे काय?
बघा पूर्ण भरलेला कसला बघा, एक नंबर रे.
गरवणीस काय घ्यायचं आहे?
<laughs>
बरा केला, बरा केला.
कडक बाबू मला मस्त लागतंय ते फोन ना,
हा होय.
6 वाजले, 6 वाजून गेले.
कडक ना काम 25 एक नंबर झाले ते पण मस्त.
काय म्हणतो? होय, तुमची युट्यूब वरती व्हिडिओ दाखव, काय काय फिरवता.
तर मित्रांनो आजचा जो प्लॅन होता ना मालाचा, एक नंबर माल पण झाले होते आणि चिकनची पोपटी ना एक नंबर टेस्ट पहिल्यांदाच आम्ही बनवलं आणि पहिल्यांदाच खाल्ली मी पण. तर खतरनाक टेस्ट होती, सगळ्यांना आवडले. हे लोकांना सगळ्यांनी खाल्ली नाही, ह्यानं फक्त पहिली खाल्लेली होती, आम्ही पहिल्यांदाच खाल्ले भोरनाथ मी रुपया. तर एक नंबर अशी टेस्ट झाली आणि माल पण ना खतरनाक झाले होते, कारण ते आपण फोडून डायरेक्ट त्या डब्यात टाकला होता ना, त्याचा वास पण त्याला भारी आला होता, एक नंबर. तर मित्रांनो ह्या व्हिडिओला इथंच एंड करतो. तर आपण भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर जाता आता घरी, तर चला आता बाय.